जिल्हास्तरीय नवोपक्रम स्पर्धेमध्ये अल अमीन मराठी शाळेतील सौ अस्मा अमजद खान नदाफ मुल्ला यांचा द्वितीय क्रमांक. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण संस्था विद्या परिषद पुणे यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या नवोपक्रम स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस पुणे विभागीय पुणे अंतर्गत जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. यामध्ये सौ अस्मा अमजद खान नदाफ मुल्ला, सहाय्यक शिक्षिका, अल अमीन मराठी प्रायमरी स्कूल SANGLI यांच्या मॅथ्स I D cards नाविन्यपूर्ण उपक्रमात द्वितीय क्रमांक जाहीर झाला. प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था SANGLI यांनी निकाल प्रसिद्ध केला. संस्थेचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी यांनी अभिनंदन केले. या नवोपक्रमास संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री एफ एफ अक्युटे, संस्थेचे सचिव हाजी माननीय श्री हारून रशीद मुल्ला, संस्थेचे सदस्य माननीय श्री सरवर मुल्ला सर व माननीय श्री ताहिर मुल्ला सर, मुख्याध्यापिका सौ नसीम पिरजादे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. Bureau report, S B N Marathi, Pune.